श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली म्हणतात, येत्या सव्वीस तारखेला कृष्ण अष्टमी जन्मोत्सव आहे. संतती प्राप्तीच्या अडथळे असणाऱ्यांनी ही सेवा केलीच पाहिजे. आई बाबा होण्याची इच्छा असणाऱ्यांनी पती पत्नी स्वामींची नित्यसेवा तर रोजच करावी. शंकरपिंडीवरील अभिषेक सेवेबरोबरच दर एकादशीला किंवा दररोज आपल्या देव्हाऱ्यातील बाळकृष्णमूर्तीवर नित्यसेवा ग्रंथातील ही सेवा खालील सेवा करून अभिषेक करावे व ती अभिषेक तीर्थ दोघांनी रोज घ्यावे. बाळ बाळकृष्ण मूर्तीवर अभिषेक करा. एक ते अकरा माळी श्री स्वामी समर्थाचा जप व अभिषेक. अकरा अकरा व सोळा वेळेस पुरुषसूक्त म्हणून अभिषेक. एक ते पाच वेळा गोविंद नामोदर मंत्र मंत्र वाचून अभिषेक करावे. एक ते पाच माळी जप संतन गोपाल मंत्रचा अभिषेक करून म्हणावे. खूप महत्त्वाची माहिती म्हणजे गुरुमाऊली म्हणतात, आपल्या वेळेच्या उपलब्धतेनुसार ह्या संख्यांनी उदाहरण पती पत्नीने दोघांपैकी एकाने ही सेवा केलीच पाहिजे. स्व श्री स्वामी माऊली गुरुमाऊलीच्या कृपेने ह्या सेवेची खूप छान प्रचिती अनेकांना आलेली आहे. मात्र नित्यसेवा म्हणजे अकरा माळी श्री स्वामी समर्थाचा जप आणि व श्री स्वामी स्वामी चारित्र्य सारा अमृत पोथीचे क्रमांक तीन अध्याय दररोज वाचलेच पाहिजे. नित्यसेवा ही बेसिक पायाभूत अत्यंत अत्यंत महत्त्वाची सेवा आहे. या सेवेसोबतच पूरक सेवा म्हणून तितकीच महत्त्वाचं मूळ ही सेवा पण करावे. रोज पितरांची सेवा आवश्यक करावे. गुरुमाऊली म्हणतात, रोज पंचमहायज्ञ करावे. देवी देवी खंडोबा मान सन्मान दुर्गा सप्तशतीचे पाठ करावे. कुलस्वामिनी देवीचे जो हात जोडून तिला नमस्कार करावे. या पाठ जर आपण केले, मूळ खंडोबाच्या स्थानी जाऊन जोडीने मान सन्मान करावे. गुरुपीठ त्र्यंबकेश्वर इथं बांधकाम चालू असताना असलेले सद्गुरू मोरे दादाच्या हॉस्पिटल जनक कल्याण योजनेचे श्रद्धेने मनोभावे आपले सेवेचा सहभाग असू द्यावे. ह्या वेळेत काही काढून आपण काही आपली इच्छा असेल तर आपण काही.